नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
माझं नाव अमरजीत संभाजी भोसले, राहणार सातारा. कश्मीरा पवार तसेच तिचा पती गणेश गायकवाड यांनी आतापर्यंत शेकडो लोकांची जी कोट्यावधीची फसवणूक केलेली आहे, त्याच्याबद्दल मला काही गोष्टी सांगायच्या आहेत. कश्मीरा पवार व गणेश गायकवाड राष्ट्रीय सुरक्षा अंतर्गत त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई व्हावी. कश्मीरा पवार, गणेश गायकवाड जे रॉचा, गणेश गायकवाड हा रॉचा अधिकारी आहे, कश्मीरा पवार PMOची सल्लागार आहे. या संदर्भात त्यांनी केलेल्या कागदपत्रांची सखोल चौकशी व्हावी. कश्मीरा पवार व गणेश गायकवाड ह्या एवढ्या कमी वेळात कुठून यांनी एवढी प्रॉपर्टी जमा केली, कुठून एवढे पैसे गोळा केले व कुठून ह्या सगळ्या संपत्ती कशी गोळा केली ह्याची चौकशी व्हावी. त्या संदर्भातली सर्व कागदपत्र आम्ही सातारा पोलीस स्टेशन येथे दिलेली आहेत. ते अकाउंट नंबर दिलेला आहे, जे PMOच्या नावाखाली ती फ्रॉड करत होती त्याची चौकशी व्हावी. तिच्या संबंधित ह्या सगळ्या व्यवहारात तिच्याबरोबर असणाऱ्या सर्वांची चौकशी व्हावी व सातारा पोलिसांकडून हा तपास 100% होत नसल्याने हा तपास CBIकडे जावा आणि CBIमार्फत चौकशी व्हावी, तिच्या संपत्तीची चौकशी व्हावी. तिचे जे परदेश दौरे आहेत ते परदेश दौरे थांबावे, परदेश दौऱ्यात ती कुणाकुणाच्या संपर्कात आली आहे, ह्याच्यापासून आपल्या देशाला काही धोका आहे का ह्याची चौकशी व्हावी. आणि त्या संदर्भात ती आज ना उद्या साताऱ्यातनं मोठा फ्रॉड करून पळूनही जाऊ शकते. कश्मीराची चौकशी ह्या संदर्भात व्हावी व ED अंतर्गत तिच्या सगळ्या चौकशी व्हाव्या, CBI चौकशी व्हावी, हीच आमची मागणी आहे.
मी फिलिप भांबळ. काश्मीराने जे परत सांगू, मी फिलिप भांबळ. माझ्यावर जे खोटे गुन्हे खंडणीचे जे टाकले आहेत त्याबाबत कसून चौकशी करून पोलिसांनी जे काय माझ्याबद्दल खोटे गुन्हे काश्मीराच्या सांगण्यावरून केलेले आहेत, तसेच काश्मीराने जे काही फ्रॉड केलेले आहेत त्याची चौकशी पोलीस करत नाहीत. त्याबाबत माझं म्हणणं आहे की CBIकडं त्याची चौकशी देण्यात यावी, EDकडे चौकशी देण्यात यावी, त्याची मालमत्तेची चौकशी व्हावी व तिच्या आईवडिलांची चौकशी व्हावी की जेणेकरून तिच्या आईवडिलांना ह्या गोष्टी माहीत असताना सुद्धा त्यांनी तिला का रोखलं नाही व तिच्यावर का नियंत्रण ठेवलं नाही हे त्यालाही विचारणा करण्यात यावं सगळ्या पत्रकाराद्वारे आणि पोलिसांद्वारे बी ही चौकशी व्हावी.